नमस्कार, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर आजचा पाहूया आपण सोयाबीन बाजार भाव. चंद्रपूर आवक आहे 21 क्विंटल, किमान दर आहे 3800 रुपये, कमाल दर आहे 3945 रुपये, सर्वसाधारण दर आहे 3900 रुपये.
बाजार समिती कारंजा आवक आहे 5000 क्विंटल, किमान दर आहे 3625, कमाल दर आहे 4230, सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये.
बाजार समिती कोरेगाव आवक आहे 67 क्विंटल, किमान दर आहे 4892 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 4892 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4892 रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती आवक आहे 9366 क्विंटल, किमान दर आहे 3850 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 3953 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3901 रुपये क्विंटल.
बाजार समिती नागपूर आवक 447, किमान दर आहे 3700 रुपये, कमाल दर आहे 4170 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4053 रुपये. बाजार समिती लातूर आवक आहे 16,248 क्विंटल, किमान दर आहे 3980 रुपये, कमाल दर आहे 4307 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4185 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक आहे 220 क्विंटल, किमान दर आहे 3400 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4159 रुपये क्विंटल. बाजार समिती पैठण आवक आहे 20 क्विंटल, किमान दर आहे 4100 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर आवक आहे 1560 क्विंटल, किमान दर आहे 3200 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 4165 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 3760 रुपये क्विंटल. बाजार समिती सावनेर आवक आहे 24 क्विंटल, किमान दर आहे 3500 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 4010 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3825 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक आहे 29 क्विंटल, किमान दर आहे 4200 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 4250 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक आहे 677 क्विंटल, किमान दर आहे 3800 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 4200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये क्विंटल.